चार मित्रांचा फिरायला जायचा प्लॅन ठरला. आदित्य, अनिकेत, तुषार आणि प्रज्वल चौघजण पुण्यातून महाबळेश्वरसाठी फिरायला जायला निघाले. यातला आदित्य भगत तसा मूळचा सोलापूरचा. आदित्यला त्याची ही ट्रीप शेवटची ठरेल याचा अंदाज नव्हता. ज्या मित्रांसोबत फिरायला गेला त्याच मित्रांनी त्याचा दोरीनं गळा आवळला, धारदार शस्त्रांनी वार करत त्याची हत्या केली. घाटातल्या आडमार्गाला त्याला फेकून दिलं. मात्र त्याच्या मित्रांनी असं का केलं, त्यांच्यात नेमकं काय झालं आणि या प्रकरणाचा खुलासा कसा झाला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, निसर्गरम्य वातावरणामुळे पर्यटकांचं आकर्षण ठरणाऱ्या ताम्हिणी घाटातून एकामागे एक धक्कादायक घटना समोर येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून ताम्हिणी घाटातून अपघातांच्या मालिका सुरू असल्यामुळं हा घाट बराच चर्चेत होता. मात्र आता गुन्हेगारी कारवायांसाठी या घाटाचा वापर केला जात असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. माणगाव पुणे मार्गावरील ताम्हिणी घाटात एका 25 ते 30 वर्ष तरुणाचा मृतदेह आढळला. तरुणाची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं हा मृतदेह घाटातल्या एका आडमार्गावर फेकून देण्यात आला असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. तर नेमकं या ठिकाणी घडलं काय? मूळचा सोलापूरचा असलेला आदित्य भगत पुण्यामध्ये भोसरी भागात राहत होता. पुण्यातल्या तीन मित्रांसोबत त्याचा फिरायला जायचा प्लॅन ठरला. प्लॅननुसार आदित्य गणेश भगत आणि त्याचे तीन मित्र अनिकेत महेश वाघमारे, तुषार उर्फ सोन्या शरद पाटोळे आणि प्रज्वल उर्फ सोन्या संतोष हंबीर ही चौघं मिळून इनोव्हा कारमधून महाबळेश्वरला जायला निघाली. जाताना त्यांचा गाडीमध्येच वाद झाला. पैशाच्या व्यवहारातून हा वाद झाला असल्याची माहिती मिळतीये. वाद इतका टोकाला गेला की आदित्यच्या मित्रांनी कारमध्येच दोरीनं त्याचा गळा आवळला. त्यानंतर सनसवादी गावच्या हद्दीत सिक्रेट पॉइंटकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या मोकळ्या जागेत त्याला नेलं. कोयत्यानं त्याच्या डोक्यावर, गळ्यावर आणि हातावर वार करून त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर मृतदेह तिथंच टाकून आरोपी फरार झाले. आता हे प्रकरण नेमकं उघड कसं झालं? तर ताम्हिणी घाटातील काही स्थानिक ग्रामस्थ आपल्या नातेवाईकांना जमीन दाखवण्यासाठी जंगलाच्या भागातल्या एका आडमार्गावर गेले होते. यावेळी त्यांना तिथं एका तरुणाचा रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह दिसला. त्यांनी पोलिसांना कळवलं. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधिकारी आणि तपास पथकानं लगेच पंचनामा केला. रायगड जिल्ह्यातील पोलीस स्टेशन तसंच पुणे शहर आणि पुणे ग्रामीण पोलीस स्टेशन कंट्रोल रूमकडं मिसिंग व्यक्तीबाबतची सगळी माहिती मागवण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली.
गणेश भगत, वय वर्ष 22, राहणार साई रेसिडेन्सी, इंद्रायणी नगर, भोसरी, पण मूळचा चौबे पिंपरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर अशी या तरुणाची ओळख पटली. आदित्यवर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या अनेक खुणा आढळल्या. आरोपींनी त्याची हत्या दुसऱ्या ठिकाणी करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आणि पुरावा नष्ट करण्यासाठी ताम्हिणी घाटाचा आसरा घेतला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. त्याच्यासोबत प्रवास करणाऱ्या मित्रांनीच हे कृत्य केल्याचं पुढच्या तपासात उघड झालं. या प्रकरणात अनिकेत महेश वाघमारे आणि तुषार उर्फ सोन्या शरद पाटोळे यांना अटक करण्यात आली आहे. तर प्रज्वल उर्फ सोन्या संतोष हंबीर हा आरोपी अजूनही फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आलंय. फिरण्यासाठी निघालेल्या तरुणाची मित्रांकडूनच झालेली हत्या यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. माणगाव पोलिसांच्या जलद तपासाची सगळीकडे चर्चा होतीये. हा तपास रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे, श्रीवर्धन विभाग तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले, नरेंद्र बेलदार यांनी देखील विशेष परिश्रम घेत तपास केला. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा Tamhini Ghat अपघातांच्या मालिकांमुळे चर्चेत होता. आता अशी काही हत्या प्रकरणं या ठिकाणी समोर आल्यामुळे खळबळ उडाली आहे. गेल्या वर्षी देखील पेण तालुक्यातील भोगावती पुलाजवळ एका सुटकेसमध्ये एका तरुणीचा मृतदेह अशाच पद्धतीनं निर्जन ठिकाणी टाकून देण्यात आला होता. या तरुणीची ओळख पटू न शकल्यामुळे या गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊ शकला नव्हता. मात्र आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची घटना घडल्यामुळं या परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. बाकी घडलेल्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.